सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नवे जबाबदारी आमची जय महाराष्ट्र इलेक्ट्रिक मध्ये प्रिंट मध्ये सगळे पत्रकार उपस्थित राहिले आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या विनंतीला मान देऊन त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी प्रथम आभार मानतो तीन तारखेला शनिवारी पोलीस ग्राउंड येथे आपण खेळ मांडलेला आदेश बांदेकर यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे सगळेच महिला पदाधिकारी असतील शिवसैनिक सैनिक असतील शिवसेनेच्या सर्वच अंगीकूट संघटना असतील त्यांनी कर्जत खारोप विधानसभेला गावागावात जाऊन कार्यक्रमाची रूपरेषा प्रत्येक गावात जाऊन सांगितली तिथल्या महिलांना निमंत्रण दिलं सगळ्या माझ्या माता भगिनी माय भाऊली या ठिकाणी पोलीस ग्राउंडला शनिवारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे त्यांचं नियोजन कसं असेल यासाठी आपल्या सगळ्यांची माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी जमला त्याच्यामध्ये आपण पैठणी तर आहेतच त्याच्याबरोबर पाच बक्षिसे ठेवलेली आहेत जे लकी ड्रॉ संदर्भात आहेत त्याच्यामध्ये स्कूटी असेल फुलीज असेल टी व्ही कलर टीव्ही मिक्सर अशा प्रवाह आहेत येणाऱ्या प्रत्येक महिलेला तिचा सन्मान केला जाणार आहे तिला एक मायाची साडी म्हणून भेट दिली जाणार आहे त्या सगळ्या नियोजन करताना ज्यांचं जास्त जण मेहनत आहे त्यांच्या जिल्हा महिला संघटिका आणि त्यांची पूर्ण टीम महिलांची टीम त्याच्याबरोबर उपस्थित असलेले आमचे उत्तम शेड असतील सुदामदा असतील आणि जे पदाधिकारी जे आहेत त्या सगळ्यांच्या मेहनतीने हा तीन तारखेचा ता कार्यक्रम संपन्न करत आहोत आपण सगळे पत्रकार बंधूंनाही त्यानिमित्तानं तीन तारखेला येण्यासाठी आम्ही निमंत्रण देतो तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी या तुमची पण व्यवस्था आम्ही ठिकाणी केलेली आहे तर माझ्या तुम्हाला आणि सर्वच कर्जत कालापूर तालुक्यातल्या सगळ्याच माता भगिनी मायाबाजींना आपल्या मार्फत एक संदेश पोहोचवायचा आहे की तुमचा भाऊ समजा तुमचा मुलगा समजा तुमचा नातू समजा हे समजून तुम्ही या कार्यक्रमाला या तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद येणाऱ्या दिवसामध्ये मला माझ्या पक्षाला पाहिजे त्यासाठी तुम तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून तुम्हाला व्हावी यासाठी आपण कार्यक्रमात जॉईन केलं आहे तर आपल्या सगळ्यांच्या मार्फत प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रिक मीडिया असेल सर्वांच्या मार्फत आपण <्तुण> तुम्हाला हो। हूँपुँप तीन तारखेचं या ठिकाणी निमंत्रण देत आहोत तर आपण सगळ्यांनी यावं आम्ही आपली सर्वांची वाट बघतो आणि या ठिकाणी थांबतो सर्व पत्रकार बंधूंचं खूप खूप स्वागत पत्रकार भगिनी पण आलेले आहेत आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की तीन तारखेचा हा इव्हेंट खूप जोरदार होणार आहे कारण आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके होम मिनिस्टर ज्यांच्या ज्यांच्यामुळे खूप प्रसिद्ध झालं होम मिनिस्टरमुळे ते घराघरात पोहोचले असे लाडके भाऊजी आणि शिवसेनेचे सचिव तसेच आपले तस अभिनेते पण आहेत जी बांदेकर आपल्याला पोलीस ग्राउंड येथे खेळ मांड्याला या कार्यक्रमाच्या मा माध्यमातून येणार आहेत आणि सगळ्या महिला भगिनी खूप उत्सुक आहेत मला सगळ्या महिला भगिनींना असं सांगावं असं वाटतंय तरी तुमच्यापर्यंत जरी प्रवेश पास पोहोचले नसतील तरी घाबरून जाऊ नका कारण प्रत्येकजण मला फोन करून विचारते आम्हाला पास आले नाही आम्हाला एंट्री नाही आहे का तर असं काही होणार नाही आहे कारण आपण प्रवेशाच्या म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी प्रवेशाच्या ठिकाणी ते पास उपलब्ध करून देणार आहोत आणि सगळ्यां सगळ्या महिलांचं तिथे अतिशय म्हणजे स्वागत होणार आहे त्याच्यामुळे पास नसतील तर आम्ही येऊ का नको असा प्रश्नच नाही आहे तर सगळी तुमची व्यवस्था तशी केलेलीच आहे कारण येणाऱ्या महिला भगिनींना आपण मायेची साडी तर दादांनी दिलीच आहे परत त्याच्या बरोबरीने आपल्याला महिलांना रोजच आपल्या किचनमध्ये वावरला लागतं आणि सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवायला लागतं तर ती जेवणाची सोय देखील तिथे केलेली आहे महिले महिला जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना ती, ती मायेची वस्तू आणि त्यांच्याबरोबर जेवणाचं म्हणजे स्नॅक्सचं पॅकेट असेल आणि जाताना जा कारण तीन तासाचा कार्यक्रम असल्यामुळे जाताना उशीर होणार तर महिलांना नेण्या आणण्यासाठी आणि प्लस जेवणासाठी असं उत्तम अशी सोय केलेली आहे पार्किंगसाठी पण आपण जागा दिलेल्या आहेत मार्केट यार्डमध्ये म्हणजे तिकडून थी, जे गाड्या येतील त्यांना इथे समोरच्या प्रांगणात पण आपण तशी जागा दशी सोय केली आहे म्हणजे पार्किंगचं पण नियोजन असणार आहे म्हणजे कुठेही ते कुठल्याही पद्धतीने पूर्ण संपूर्ण कार्यक्रमात महिलांना कुठेही त्रास होता कामा नये त्याची आपण व्यवस्था करणार आहोत पोलीस स्टेशनशी तसेच इतर सगळं शासकीय आपण यंत्रणा त्यांच्या सगळ्यांना आपण त्याची आपण सूचना केलेली आहे तर येणाऱ्या प्रत्येक भगिनीला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा सन्मान हा ही ही जी प्रेरणा ही जे मिळतंय ते सगळं या पक्षाच्या माध्यमातून शंभर टक्के मिळतंय तर सगळ्या महिला भगिनींना विनंती असेल की आवर्जून या आणि या तुमच्या ज्या बांदेगा साहेब नेहमी म्हणतात की संसाराच्या रगाड्यातून थोडासा तुम्हाला एक विरंगोळा म्हणून काहीतरी हवं असतं तर हा एक उत्तम माध्यम मा आहे तुम्ही एकमेकींशी चांगल्या पद्धतीने जोडल्या जाणार आहे कारण माझ्या सगळ्या सहकारी इतक्या जोमाने कामाला लागले आहेत की म्हणजे त्यांचं ट्युनिंग इतकं छान झालं आहे की प्रत्येक एकमेकींसाठी असं जीव देतो जीव घेतो तसा तशा पद्धतीचं एक त्यांच्यामध्ये बॉन्डिंग तयार झालं आहे आणि तेच बॉन्डिंग प्रत्येक महिलेमध्ये व्हावं आणि तिच्या समस्या काय असते त्या जाणून घ्याव्या या सगळ्या ह्या सगळ्याचा विचार करून हा उपक्रम दादांनी राबवला आहे तर आपण सगळेसुद्धा तिथे उपस्थित राहालच आणि माझ्या सगळ्या भगिनींचं नक्कीच स्वागत असेल तिथे धन्यवाद विधानसभा मर्यादित स्वरूप थोडक्यात तुम्हाला सांगते महिला जेव्हा तिथे येतील त्यावेळेस त्यांना हळदी कुंकू आणि त्यांचं स्नॅक्सचं पॅकेट आणि मायाची साडी असं देऊन त्यांना मध्ये एंट्री करतानाच आपण कुपन्स जे दिलेत किंवा तिथे उपलब्ध असतील आपल्याला दोन प्रकारचे हे आहेत त्याच्यामध्ये एक लकी ड्रॉ साठी आहे आणि एक ते पार्टिसिपेटसाठी आहे याचं ते एक पॅम्पलेट आणून द्या मला त्याच्यामध्ये दोन बॉक्समध्ये त्या दोन्ही चिठ्ठ्या जाणार आणि चिठ्ठींमधून मधून बांदेकर साहेबांचा नियो जो नियोजित फिक्स कार्यक्रम असतो तीन तासाचा त्या चिठ्ठ्या तिथून काढल्या जातील आणि त्याच्यातून पार्टिसिपेट म्हणजे कोणालाही आधी असं सांगितलेलं नाहीये किंवा काही

त्याची पण आपण व्यवस्था एलईडी स्क्रीन याचे, याचे से, से आए, त्या ठिकाणी ते आपण सगळीकडे लावतो आहे प्रत्येक महिला आल्यानंतर तिची गैरसोय होणार नाही याच्या याची जबाबदारी सर्व शिवसैनिक असतील महिला पदाधिकारी असेल सगळे मिळून आम्ही या ठिकाणी घेऊ अशी कुठल्याही महिलेची गैरसोय होणार नाही आणि तिथे जर खेळायला महिला तीनशे येणार आहेत पण जे बक्षीस आहेत ती त्या जेवढ्या त्या महिला येणार त्याच्यामधून पाच जे लकी ड्रॉ आहे तो त्या पाच

जिथे जेवण व्यवस्था असेल जिथे पार्किंग व्यवस्था असेल जिथे नियोजन व्यवस्था असेल तिथेच पुरुष पदाधिकारी आमच्या असतील एका ठिकाणी फक्त आम्ही पदाधिकारी व्यवस्था केलेली आहे आणि तिथे बसण्यासाठी एक फक्त प्रमुख पदाधिकारी व्यवस्था केलेली आहे याच्या विरुद्ध पूर्ण खेळ महिलांसाठीच आहे आणि प्रत्येक या मतदारसंघातल्या प्रत्येक माय बावले माता भगिनींसाठी हा कार्यक्रम हे जे आहे ना याच्यामध्ये एक आहे बांदेकरांचे जे खेळ मांडले जातात त्याची एक असणार आहे आणि एक लकी ड्रॉची ओव्हरऑल सगळ्या महिलांमधून लकी ड्रॉ निघणार आहे ना तो पाच जे एंट्री केलेला ऑलरेडी पोहचवलय पण ज्या आयत्या वेळेला येतील त्यांना पण तिथे भेटणार आहे त्यांना पण हे तुम्ही बॉक्समध्ये जाणार आहे आणि हे त्यांच्याजवळ असणार आहे म्हणजे हा नंबर तो इथे आहे मोबाईल नंबर असणार आहे पण एक लक्षात ठेवा की जी महिला तिथे उपस्थित असेल तिला त्यानंतर साहेब अँब्युलन्स असणार आहे म्हणजे अशी डॉक्टर आपण किशोरदा पेंडेकर असतील उपनियेत नेते असतील यांना आपण महिला आघाडी दिलेच आहे हा ही वेळ आपण बांधेकरांनी दिलेल्या वेळेवर घेतलाय ना त्याच्यामुळे बाकीचे जे वरिष्ठ पदाधिकारी त्यांच्या चाम। वेळा जशा ऍडजस्ट होतील तशा त्याच्यामुळे आम्ही आता कोणाचं नाव तसं डिक्लेअर करत नाहीये जसं कन्फर्मेशन होईल तसं आम्ही